मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवडणुकीदरम्यान कर्मचाऱ्यांना मिळाली अनोखी भेट. डीए इतके टक्क्यांनी वाढलेला आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. नेमका कोणाच्या डीए वाढला आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी मोठी पावले उचलत आहे, ज्यांचा फायदा लोकांना मोठ्या प्रमाणात मिळत आहे. केंद्रासोबतच अनेक राज्य सरकारांनी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली आहे, ज्यामुळे मूळ वेतनात लक्षणीय वाढ होईल. दरम्यान त्रिपुरा सरकारने महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली आहे, ज्यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होईल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारची ही मोठी घोषणा मानली जात आहे. याचा फायदा मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांना होणार असून त्याचे दरही 1 जुलैपासून लागू होणार आहे. याची अधिकृत घोषणाही सरकारने केली आहे. डीए किती वाढला आणि त्याचा लाभ किती लोकांना मिळेल हे जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारने एवढ्या टक्केवारी डीए वाढवला. त्रिपुरा राज्य सरकारने मोठी घोषणा करत डीए वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री माणिक शहा यांनी अलीकडेच 1 जानेवारी 2024 पासून राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी 5% अधिक डीए जाहीर केला आहे. डीएमध्ये या वाढीमुळे या कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 25% डीएचा लाभ मिळणार आहे. सीएम माणिक सहा यांच्या म्हणण्यानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दरवर्षी हा 5% डीए देण्यासाठी सुमारे 500 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. सरकारच्या या निर्णयाचा राज्यातील सुमारे 82,000 पेन्शनधारक आणि 1,06,932 कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. सरकारच्या या घोषणेने कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. डीएमधील ही वाढ राज्य सरकारकडून वरदान मानली जात आहे. राहणीमानाचा खर्च वाढवण्याच्या दिशेने सरकारचे हे सकारात्मक पाऊल मानले जात आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा देण्याच्या उद्दिष्टाच्या दिशेने हे एक मोठे पाऊल मानले जात आहे. सरकार आपल्या कर्मचाऱ्यांच्या आणि सेवानिवृत्तींच्या आर्थिक भविष्याला आधार देण्याचा निर्धार दाखवत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या राहणीमानात बरेच सकारात्मक बदल दिसून येतील. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.